नमस्कार, मी mayur kasture, मी आपलं स्वागत करतो या आपल्या वेबिनार व्हॉट्सअप ग्रुपमध्ये. तर नुकतंच आपण फेसबुकला आपला व्हिडिओ पाहिला असेल, व्हिडिओ पाहून आपण क्लिक करून व्हॉट्सअप जॉईन केला असेल की ज्याला आपण म्हणतो वेबिनार ग्रुप, ज्याच्यामध्ये आपला एक 7-8-10 दिवसांना वेळ काढून एक वेबिनार आपण आयोजित केलेला असतो ऑनलाईन पद्धतीने घडवा आयुष्य पाल्याच्या स्पर्धा परीक्षांमधून. जर आपण हा अजून व्हिडिओ आपण फेसबुक ऍड पाहिलेले आहे, पण त्याच्यावर आपण समजा क्लिक करून व्हॉट्सअप ग्रुप नसेल जॉईन केला किंवा त्याची लिंक आपल्याला मिळाली नसेल तरी आपल्याला ही लिंक तिथं आपल्याला व्हॉट्सअपमध्ये मिळून जाईल किंवा ज्या नंबरवरून आपण हा मेसेज आपल्याला असेल त्याच्यावर आपण क्लिक करून व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घेऊ शकतो. कारण हा वेबिनार हा आपल्या आयुष्यामधला एक खास वेबिनार असतो असं पालक आम्हाला शेअर करतात. 3 लाख पेक्षा जास्त पालकांपर्यंत हा आपला वेबिनार ऑलरेडी पोहोचलेला आहे, की ज्या माध्यमातून आपला विद्यार्थी कोणत्याही माध्यमात शिकत असेल, CBSE, ICSE, Marathi medium, semi, तर त्याच्या आयुष्यामध्ये कोणकोणत्या सरकारी स्पर्धा परीक्षा असतात, त्या कधी असतात, त्याचा टायमिंग, वेळ, त्याचं वय काय राहतं, परीक्षा कशा पद्धतीने असतात, त्याचे डॉक्युमेंट्स काय लागतात, ती तयारी आपण कशाने पद्धतीने करू शकतो आणि या सर्व स्पर्धा परीक्षेचा फायदा आपल्या पालक जीवनामध्ये कसा करून घ्यायचा याची एक क्लॅरिटी या वेबिनार मधून पालकांना आलेली आहे. पालक या गोष्टी आम्हाला शेअर करतात. म्हणून हा एक खास वेबिनार आहे. नुसतं वेबिनारला जॉईन होणं, म्हणजे त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होणं पण मीटिंग जॉईन नाही करणं हे हा लॉस आहे, हा पालकांचा आहे. पालक आम्हाला शेअर करतात, सर आम्ही त्या ग्रुपमध्ये जॉईन आहे, वर्ष झालं पण आम्ही मीटिंग नाही अजून पाहिली आणि मीटिंग पाहिल्यानंतर सर लेट झालं, बऱ्याचशा मुलांच्या एक्झाम आमच्या मिस झालेल्या आहे. तो ही फार महत्वाची संधी आहे आपल्यासाठी की जो वेबिनार आम्ही आयोजित केलेला आहे त्याची झूम लिंक आम्ही आपल्याला ग्रुपवरती शेअर करत असतो 2-3 दिवस अगोदर. टायमिंग आणि वेळ आपली फिक्स असते रात्री 8 वाजता. तो तारीख आम्ही तुम्हाला शेअर केलेली आहे, मीटिंग लिंक आम्ही तिथं पाठवून दिलेली असते आणि येत असते लिंक, तर आपण फक्त ते बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आमचे एक मॅडम टेलिकॉलर जे आहेत ते सांगतात फोन करून की उद्या मीटिंग आहे, रात्री मीटिंग आहे, 8 वाजता जॉईन करा. तो एवढाच हा संपर्क आमच्याकडून होतो, बाकी आमच्याकडून कोणताही कॉल कधी आपल्याला येत नाही. त्याच्यामुळं बऱ्याच जणांना याची आयडिया येत नाही किंवा वेबिनार ग्रुपमध्ये काय झालं किंवा बरेचसे व्हिडिओ आम्ही शेअर करत असतो आमच्या ऍक्टिव्हिटीज क्लासेसमधले. नमस्कार, मी माझ्याबद्दल आपल्याला थोडी ओळखतो. नमस्कार, मी mayur kasture, मी इंदापूर जिल्हा पुणे येथून आहे. माझं MSc physics हे शिक्षण झाल्यानंतर मी स्वतःची अकॅडमी दिशा सायन्स अकॅडमी गेली 12 वर्ष चालले. लॉकडाऊन पासून आपला ऑनलाईन पद्धतीने mayur kasture स्पर्धा परीक्षा परिवार, ज्याच्यामध्ये आपण ऑनलाईन वेबिनार ह्या माध्यमातून 3 लाखपेक्षा जास्त पालकांपर्यंत पोहोचलेलो आहे. जवळजवळ 4000च्या आसपास पालक आपल्या इनर पॅरेंटिंग मध्ये काम करतायत किंवा त्याच्यामध्ये शिकत आहेत की ह्या स्पर्धा परीक्षा कधी असतात आणि त्याच्यामध्ये 350 पेक्षा जास्त विद्यार्थी आपले लाईव्ह क्लासेस मधून पुढे गेलेले आहेत. दरवर्षी आपले विद्यार्थी sainikschool, navodaya विद्यालय, मिलिटरी स्कूल यासारख्या स्पर्धा परीक्षेमधून पुढे जात आहेत. तो या सगळ्या गोष्टी काय आहेत नक्की याची क्लॅरिटी आपल्याला अगोदरच एकाच ठिकाणी जाणून घ्यायची असेल तर हा वेबिनार आपल्यासाठी महत्वाचा आहे. त्यासाठी आपल्याला ग्रुपवर लिंक येत आहे, आपण ग्रुपवरची लिंक पाहणं गरजेचं आहे. त्याच्यावर झूम ऍप डाउनलोड करा, त्याच्यामधून आपल्याला ही मीटिंग जॉईन होते. रात्री 8 वाजता हा वेबिनार राहतो आणि एक खास संधी आहे आपल्या आयुष्यामधले बरेचसे ह्या संधी मिस करतात, त्यांचा वेबिनार आलेला त्यांना पाहतात, म्हणजे कामामध्ये व्यस्त असतात, पण एक वेळ काढून आपण पाहिला वेबिनार हा एक पूर्ण 2 तासाचा असतो. पहिल्या 1 तासामध्येच आपल्याला एक क्लॅरिटी येते सर्व एक्झाम बद्दल. तो 1 तास पहिला महत्वाचा, शेवटचा 1 तास जर डायरेक्ट केला तर ते एवढं समजणार नाही. पहिला 1 तास फार महत्वाचा आहे, तुम्ही ते स्किपही करू शकता, कारण जे शेवटचा 1 तास आहे त्यानंतर मग आम्ही आमच्या क्लासबद्दल की जे वर्षभर लाईव्ह क्लासेस आमचे चालू असतात त्याच्याबद्दल आम्ही सांगत असतो. ते ज्याला ते डायरेक्ट समजण्यापेक्षा अगोदर एक्झामची फक्त माहिती घ्यायची तर एक तास पहिल्यांदा महत्वाचा आहे. आणि ज्याला आपला जो आपले डेली लाईव्ह क्लासेस आमचे चालू असतात त्याचेही आपले युट्यूबला वगैरे त्याच्या व्हिडिओज आहेत, पालकांच्या टेस्टोमोनियल आहेत, त्याही आपण पाहू शकतो. युट्यूबला आपलं mayur kasture असं आपण सर्च केलं तर आपला चॅनल आपलं मिळून जाईल. फेसबुकला आपलं mayur kasture लाईव्ह हे चॅनल आहे. आणि जे काही व्यवस्थितरित्या ऑनलाईन हे लाईव्ह क्लास चालतं ते कसं चालतं याची क्लॅरिटी आपल्याला तिकडून येते. आणि आज विद्यार्थ्यांना लहान वयामध्ये काही गोष्टींची संधी आहे, फक्त ते माहीत नसल्यामुळे अशा मिस होतात. आणि मग ज्या ठिकाणी हे पालक सगळे एकत्र शिकत राहतात आणि एकाच ग्रुपमध्ये सर्वच पालक एक इंटरेस्टेड असतात या गोष्टीमध्ये, आणि त्याच्यामध्ये आम्ही त्यांना गाईड करत असतो. फॉर्म आले कधी कधी गेले, या सगळ्या गोष्टी. असं आपला एक इनर पॅरेंटिंग ग्रुप ही राहतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला जॉईन होण्याची एक संधी आम्ही या वेबिनारमध्ये देत असतो. एकदम शेवटचा पार्ट, त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी की ज्या आज सगळ्याच गोष्टी आम्ही एका छोट्याशा व्हॅल्यूमध्ये देऊन टाकत असतो, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला एकत्र मिळू शकतात. प्लस आपल्या पाल्याविषयी आपल्याला खात्री येते की आपल्याला कोणकोणत्या गोष्टींची क्लॅरिटी, आणि ही खात्री अशा पद्धतीची असते की पालक दुसऱ्यांना गाईड करू शकतात, या लेवलची माहिती आम्ही देत असतो वेबिनारमध्ये. दुसरी गोष्ट, एक PDF ही आम्ही देत असतो प्रत्येकाला, म्हणजे डाउनलोडसाठी, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सर्व इन्फॉर्मेशन आपल्याला सेव्ह राहते. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्याची आपल्याला एक सुरुवात होते आणि ती सुरुवात लवकर होणं महत्वाचं आहे, म्हणून ही संधी चुकू नका. आपल्याला वेबिनारची लिंक मिळणार आहे, त्याच्यावर आपण फक्त क्लिक करून जॉईन करा. वेबिनारचे आम्ही एक दोन दिवस मेसेज पण पडतात, पर्सनली मेसेज पडतो आपल्याला. फक्त या संधी आपण ज्या त्यावेळेस घेतलं तर आपला तो टाइम लॉस त्याच्यामध्ये होणार नाही. तर वेबिनार नंतर जॉईन झाल्यानंतर ना आपण वेबिनारमध्ये समोरासमोर बोलणार आहोत. वेबिनारमध्ये एक दोन तास झाल्यानंतर शेवटचे 10-15 मिनिट आपण समोरासमोर बोलतो माईक ऑन करून, तर त्यावेळेस आपण तिथं उपस्थित राहणं गरजेचं आहे. तो आपला एक्सपिरियन्स ही आपण शेअर करू शकता. आणि प्रत्येक ग्रुपमध्ये माझा नंबर ऍडमिनला आहे, तुम्हाला काही असं वाटलं तर तुम्ही काही मला शंका काय असेल तरी मेसेज करू शकता. माझ्याकडून रिप्लाय लगेच शक्य नाही, पण मी जेवढं मोकळा वेळ असेल त्यावेळेस आपल्याला त्यामध्ये रिप्लाय 100% देणार आहे. तो धन्यवाद, स्वागत आहे आपल्या या वेबिनार ग्रुपमध्ये. आणि निश्चित हा प्रवास आपल्या आयुष्यामधला एक खास प्रवास असणार आहे, हे शेअर तुम्ही मला नंतर करणार आहात. तर धन्यवाद, thank you very much.